आषाढ महिन्यात भरपूर असा पाऊस असतो आणि अशा वेळी तब्येतीच्या तक्रारी डोकं वर काढू लागतात. कंबरदुखी असेल, हाडांचं दुखणं असेल किंवा केसांपासून नखांपर्यंत सर्व समस्यांवर रामबाण असा हा आपण बिना पाकाचा पौष्टिक असा गव्हाच्या पिठाचा लाडू तयार केला आहे. हे लाडू वळताना कधी कधी शेवटचा लाडू वळताना मिश्रण कोरडं होतं, पण हे बघा जरा सुद्धा पाक तयार न करता शेवटचा लाडू सुद्धा सहजपणे वळता येतोय. इतकं छान हे मौसूद असं मिश्रण तयार होतं आणि यापासून तयार होणारे लाडू सुद्धा अगदी तोंडात टाकताच विरघळणारे असे तयार होतात. हे लाडू तयार करताना मी साहित्य अतिशय विचारपूर्वक घेतलं आहे की ज्यामुळे आपलं आरोग्य सुधारलं जाईल, बरोबरीने केसांपासून नखांपर्यंत सर्व समस्यांवर रामबाण उपाय म्हणजे हा एक लाडू. आणि जर हा एक लाडू आपण सकाळी सकाळी खाल्ला, त्यासोबत एक ग्लास दूध प्यायलं तर वयोवृद्ध असो, लहान बाळं असो, शाळेत जाणारी मुलं असो, सगळ्यांसाठीच आरोग्यदायी असे हे लाडू तयार झाले आहेत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे एक जाड तळाची कढई घ्यायची आहे आणि त्यामध्ये एखादी घरातलीच वाटी घ्यायची आणि त्या वाटीने सगळे साहित्य आपण मोजून घेणार आहोत. दोन वाटी मी हे न चाळलेलं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. न चाळताच घ्यायचं म्हणजे यामध्ये भरपूर असं फायबर असं जे आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. आता हे गव्हाचं पीठ चांगलं असं आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचंय. हलकसं असं भाजल्यासारखं झालं आणि थोडासा असा खमंग सुवास सुटायला लागला की मग यामध्ये आपल्याला तूप घालून घ्यायचंय. मी त्याच वाटीने एक वाटी हे साजूक तूप घेतलेलं आहे. यातलं आपण जसं लागेल तसं थोडं थोडं तूप वापरणार आहोत, पण एकंदर आपल्याला फक्त एक वाटी तूपच इथे या लाडवांसाठी लागणार आहे. साधारण दोन टेबलस्पून मी यामध्ये तूप घातलं आणि आता तूप घालून हे पीठ चांगलं भाजून घ्यायचं. सुरुवातीला आपण न तूप घालताच हे पीठ भाजलं, कारण न तूप घालताच पीठ भाजल्यामुळे हे चांगलं खमंग असं भाजलं जातं. आणि भाजण्यासाठी ना कधीही जाड तळाची कढई घ्यायची की जेणेकरून तळाशी पीठ करपत नाही आणि चांगलं खमंग भाजलं जातं. मी वापरलेली ही कढई the Indus valley या कंपनीची आहे आणि अतिशय जाड तळाची आहे. बरं, ही ट्रायप्लायची आहे, त्यामुळे सगळीकडे एकसारखी हीट पसरली जाते आणि जरा सुद्धा हे पीठ किंवा आपण यामध्ये जे काही करतो, भाज्या जरी केल्या तरी सुद्धा त्या तळाशी अजिबात करपत नाहीत. तुम्हाला जर घ्यायची असेल तर Priyas Kitchen नावाचं कुपन कोड वापरा आणि बारा टक्के डिस्काउंट मिळवा. मी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देईनच. आता बघा, आणखीन थोडासा रंग बदलल्यानंतर मी पुन्हा यामध्ये एक टेबलस्पून इतकं साजूक तूप घातलेलं आहे. तर असंच थोडं थोडं करून आपल्याला यामध्ये तूप घालायचं आहे. आतापर्यंत आपण तीन टेबलस्पून इतकं तूप यामध्ये घातलेलं आहे आणि बघा आता मस्त असं हा गव्हाचं पीठ आपलं खमंग असं भाजून झालेलं आहे. आता यामध्ये आपण काय करणार आहोत, मी साधारण एक चमचा मेथी दाणे असतात ना आपले, त्याची पावडर केली आणि ती तुपामध्ये भिजत घातली होती.
थोडीशी अशी घालावी, कारण आरोग्यासाठी मेथी दाणे हे खूप फायदेशीर आहेत. थोडं तरी आपल्या शरीरामध्ये कडवटपणा हा गेलाच पाहिजे, जो आपल्या शरीरासाठी खूप उपयोगी आहे. पण जर तुम्हाला नसेल घालायचं तर नाही घातलं तरीही चालेल. आणि तुपामध्ये ही पावडर भिजवून ठेवल्यामुळे आधी अजिबात ती कडसर लागत नाही. बघा आता हे मेथी दाणे घातल्यानंतर सॉरी मेथी दाण्याची पावडर घातल्यानंतर सुद्धा चांगलं असं भाजून घेतलं आणि आता मग हे आपण पीठ एका परातीमध्ये काढून ठेवणार आहोत. जे आपण सगळं साहित्य भाजून घेऊ ते असं मोठ्या भांड्यामध्ये काढून ठेवायचं आहे. आता पुन्हा त्याच कढईमध्ये एक वाटी इथे मी सुकं खोबरं घेतलंय. अगदी घट्ट दाब देऊन भरून घेतलेलं हे सुकं खोबरं आहे. किसलेलं सुकं खोबरं मी वापरलेलं आहे. सुकं खोबरं रोगप्रतिकारक शक्ती वाढवतं, पचन क्षमता सुधारते, केस आणि त्वचेचं आरोग्य आपलं सुधारलं जातं, शरीराला आपल्या ऊर्जा मिळते. यामध्ये भरपूर असं फायबर आहे ज्यामुळे बद्धकोष्ठतेचा त्रास कमी होतो. त्यामुळे आपण हे खोबरं चांगलं असं एक वाटीभर वापरलेलं आहे आणि मस्त असं खमंग भाजून घेतले की जेणेकरून आपले लाडू सुद्धा मस्त असे खमंग होतील. आता हे खोबरं सुद्धा आपण काढून घेऊया. त्याच वाटीने एक वाटी इथे खारीक पावडर घेतलेली आहे. हे मी विकत आणलेली खारीक पावडर वापरलेली आहे, पण जर तुम्ही खरी, घरी करणार असाल तर खारकेच्या बिया काढायच्या आणि छोटे छोटे तुकडे करून मग मिक्सरला तुम्ही ती फिरवू शकता. आणि ही खारीक पावडर सुद्धा चांगली अशी हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घेतली. खारीक सुद्धा ना हाडं मजबूत करतो, ऊर्जा वाढवतो, रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो, म्हणून इथे खारीक पावडर सुद्धा एक वाटी वापरली होती. त्यानंतर आता आवडीप्रमाणे काजू, बदाम, पिस्ते जे तुम्हाला आवडेल ते घ्या. मी पाव वाटी बदाम, पाव वाटी काजू आणि पाव वाटी इथे मी अक्रोड घेतलेले आहेत. हे सुद्धा आपण थोडंसं तूप घालून हलकेसे असे भाजून घेऊया. जेव्हा तूप घालून आपण हे ड्रायफ्रूट भाजतो तेव्हा ते अतिशय खमंग होतात. जर तुम्हाला ड्रायफ्रूट्स घालायचे नसतील तर नाही घातले तरीही चालेल, पण जर लहान मुलांसाठी तुम्ही हे लाडू बनवणार असाल तर मात्र ड्रायफ्रूट्स आवर्जून घाला, कारण मुलं लहान ना तसे ड्रायफ्रूट्स खायला नाही म्हणतात, म्हणून मग ह्या पद्धतीने त्यांच्या पोटात ड्रायफ्रूट्स जातात. आता इथे आपण ह्या भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत, साधारण एक मूठ घेतलेले आहेत. त्याच प्रमाणामध्ये एक मूठ इतक्याच ह्या सूर्यफुलाच्या बिया घेतलेल्या आहेत. या बिया तर आपलं तसं खाणं होत नाही. त्यानंतर इथे मी घेतलेलं आहे एक वाटी टरबूजाच्या बिया, या सगळ्या सॉरी एक वाटी नाही एक मूठ टरबूजाच्या बिया घेतलेल्या आहेत आणि ह्या सुद्धा आपल्याला हलक्याशा अशा भाजून घ्यायच्या आहेत. आता भोपळा, सूर्यफुलाच्या बिया आणि ह्या सगळ्या ज्या बिया आहेत त्या सुद्धा थोडंसं तूप घालून भाजून घेणार आहोत आणि लहान आचेवर भाजायचं आहे. त्यासाठी जाड तळाची कढई अत्यावश्यक आहे. आता या बियांना हृदयविकार, मधुमेह यांचा धोका आपल्याला कमी करतात. त्याचबरोबर कर्करोगासारख्या आजारांना लढा देण्याची क्षमता या बियांमध्ये आहे. त्यामुळे आपल्याला या बिया यामध्ये घालायच्या आहेत. आपली शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढते, व्हिटॅमिन ई भरपूर प्रमाणात आपल्याला मिळतं, जे आपल्या केसांच्या आणि त्वचेच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. आता या बिया सुद्धा चांगल्या भाजून मग मी काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे आपण हे मखाने घेतलेत एक वाटी. हे बघा असे ना थोडेसे चामट असतात, तर हे आपल्याला मंद आचेवर चांगले असे भाजून घ्यायचे आहेत. मखाण्यांमध्ये ना भरपूर प्रमाणात फायबर आहे, पण कॅलरी अगदीच कमी आहे. त्यामुळे जर वजन कमी करायचं असेल तर तुम्ही मखाणे खाऊ शकता. त्याचबरोबर मखाणे हे कॅल्शियमचा उत्तम स्रोत आहेत. हाडांना, स्नायूंना बळकटी आणण्यासाठी मखाणे खूप फायदेशीर आहेत. त्यामुळे असे हे कुरकुरीत होईपर्यंत चांगले असे मखाणे भाजून घ्यायचे. त्यानंतर आता आपण त्याच कढईमध्ये पुन्हा साधारण दोन टेबलस्पून इतकं साजूक तूप घालून घेणार आहोत. थोडं थोडं करून आपण हे तूप वापरत आहोत. आता यामध्ये आपण डिंक असा तळून घेणार आहोत. साधारण मूठभर डिंक मी घेतलेला आहे आणि डिंक रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, आपल्या हाडांना बळकटी आणते, पाठदुखी, कंबरदुखी यासारख्या आजारांवर खूप फायदेशीर आहे. शरीराला आपल्या ऊर्जा मिळते, थकवा कमी होतो, दिवसभर ना उत्साही आपल्याला वाटतं. म्हणून हे डिंकाचे लाडू शक्यतोवर ना सकाळी सकाळी खाल्लेले खूप चांगले. तुम्ही आवडीप्रमाणे डिंकाचं प्रमाण कमी अधिक केलं तरीही चालेल. आणि असा चांगला डिंक आपल्याला तुपामध्ये तळून घ्यायचा आहे. तसेच डिंक खाल्ल्याने शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढण्यास सुद्धा मदत होते, म्हणून डिंक हा अत्यावश्यक आहे. आणि डिंक हा तुम्ही आवर्जून घालात आणि जास्त घातला ना डिंक तर छान मस्त असे कुरकुरीत लाडू तयार होतात. आता सगळे साहित्य मी एका परातीमध्ये असे काढून घेतलेले आहेत. आता हे आपण एक एक करून मिक्सरला फिरवून घेऊ. यापैकी सगळ्यात पहिले मखाणे आणि बरोबरीने हे जे सुकं खोबरं आहे ना ते सुद्धा मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. जर तुम्हाला नुसतं हाताने चुरून घ्यायचं असेल ना खोबरं तरीही चालेल, कारण आपण ते छान असं कुरकुरीत झालेलं आहे. आणि हे डिंक सुद्धा मी मिक्सरला फिरवून घेणार आहे, कारण ना कधी कधी दाताखाली एखादा जर डिंकाचा मोठा खडा आला तर तो दाताला चिकटला जातो, म्हणून मी सगळंच हे मिक्सरला फिरवून घेतलं. त्यानंतर हे जे ड्रायफ्रुट्स आहेत ते सुद्धा मुलं खात नाही किंवा कधी काढून टाकतात, त्याकरता याची सुद्धा भरड अशी करून घेतलेली आहे. आता हे सगळे जिन्नस आपल्याला एकत्रित असे मिसळून घ्यायचे आहेत. सगळ्या जिन्नस इतके फायदेशीर आहेत ना की आपल्याला रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी, त्याचबरोबर उत्साहवर्धक, शक्तीवर्धक असे सगळे आपण पदार्थ यामध्ये वापरलेले आहेत. त्यामुळे हे तयार होणारे लाडू अतिशय पौष्टिक आणि आरोग्यवर्धक असे आहेत. आता हे सगळे जिन्नस मी एकत्रित मिसळून घेतले. आता मोठा प्रश्न म्हणजे काय, तर यामध्ये गूळ किती घालायचं? तर गूळ घालण्यासाठी कधीही कुठलेही लाडू जरी तुम्ही तयार करत असाल तर असं ना एखाद्या वाटीने आपल्याला हे जे तयार झालेलं जे सगळं मिश्रण आहे की नाही ते असं मोजून घ्यायचं. बघा आतापर्यंत दोन वाट्या झाल्या, ही तिसरी वाटी आणि हे चौथी वाटी, म्हणजे साधारणपणे ना आपण हे तयार केलेलं मिश्रण जे आहे ते आपलं बरोबर चार वाट्या इतकं तयार झालेलं आहे. त्यामुळे आता आपल्याला गुळाचा अचूक अंदाज येईल म्हणून हे पीठ असं मोजून घ्यायचं. त्यानंतर आता हे चार वाट्या पीठ आहे की नाही त्याकरता आपल्याला एक वाटी इतका गूळ घालायचा आहे. साधारणपणे आपण जेव्हा काय करतो, नेहमी कुठलाही पदार्थ जेवढा असेल त्याच्या निम्मे गूळ घालतो, पण काय करायचं इथे एकच वाटी घालायचं, म्हणजे दोन वाट्या का घातलं नाहीये, कारण एक वाटी आपण खारीक पावडर घेतली होती जी बऱ्यापैकी गोड असते.
त्यामुळे मी एकच वाटी गूळ वापरलेला आहे. पण जर तुम्हाला थोडेसे जास्तीचे गोड लाडू आवडत असतील तर मात्र तुम्ही दीड वाटी गूळ घातलात तरीही चालेल. बघा, असा मौसूद मी गूळ घेतलेला आहे. हा ना असा मौसूद गूळ असेल तर तो पटकन मिसळला जातो, पण जर तुमच्याकडे असा मौसूद गूळ नसेल तर काय करायचं, तर थोडासा किसून घ्यायचा गूळ आणि थोडं हे मिश्रण घ्यायचं, थोडं गूळ घ्यायचं आणि मिक्सरला हे फिरवून घ्यायचं. नुसतंच जर गूळ आपण मिक्सरला फिरवला तर चिकट गोळा तयार होईल. त्यामुळे थोडं मिश्रण आणि थोडं गूळ हे असं मिक्सरला फिरवलं म्हणजे मिक्सरला जे लागलेलं सगळं तूप असतं, आपण डिंक वगैरे फिरवून घेतला होता त्यावेळेस बरंचसं तूप मिक्सरच्या भांड्याला लागतं, ते सुद्धा सगळं निघून येतं. आता हे आपलं मिश्रण लाडू बांधण्यासाठी तयार झालेलं आहे, कारण गुळाचा बराचसा ओलसरपणा, डिंक तळलेला आहे, सगळे पदार्थ आपण तुपामध्ये चांगले असे परतून घेतले आहे. त्यामुळे बघा आत्ताच हे ना असे आपण लाडू तयार करू शकतो. इतकं छान याला बाइंडिंग आलेलं आहे, म्हणजे कमीत कमी तुपामध्ये हे लाडू तयार होतील. पण मी यामध्ये आता आणखीन थोडं तूप घालणार आहे आणि यामध्ये आपण थोडीशी वेलची, जायफळ आणि सुंठेची पूड घालणार आहोत. आता पावसाळा आहे ना, त्यामुळे मी थोडी सुंठ पावडर सुद्धा यामध्ये घातलेली आहे. पण जर तुमच्याकडे सुंठ पावडर नसेल तर वेलची जायफळ पूड अवश्य घाला. आणि हे जे शिल्लक राहिलेलं तूप आहे ना, हे सुद्धा मी घालून घेणार आहे. बरोबर एक वाटी तूप वापरून हे आपण लाडू तयार केलेले आहेत. भरपूर तूप असेल म्हणजे लहान मुलं तशीही तूप खायला नाही म्हणतात किंवा तूप तसंही आपल्या आरोग्यासाठी घरी बनवलेले जे तूप असतं, साजूक तूप, ते आरोग्यदायी आहे. त्यामुळे जर गाईचं तूप किंवा घरी बनवलेले जे तूप असेल ते भरपूर प्रमाणात या लाडूमध्ये वापरायचं. तूप खाण्याने आपली त्वचा चांगली होते, केसांचं आरोग्य सुधारतं, त्याचबरोबर व्हिटॅमिन ई भरपूर प्रमाणात आपल्याला मिळतं, म्हणून ना तूप मी इथे वापरलेलं आहे. आणि या पद्धतीने हे असे लाडू तयार करून घेतले. बघा सहज हाताने, एकाच हाताने वळला गेला, इतका छान आपला हा लाडू बनवून तयार झालाय. कधी कधी काय होईल, जर एखाद वेळेस थोडं जर तूप कमी वाटलं तर लाडू पटकन बांधता येणार नाही, तर अशा वेळेस थोडं अजून दोन तीन चमचे तुम्ही यामध्ये तूप पातळ करून असं मिसळलं ना तरीही चालेल. आणि तुम्हाला जर छान असे अगदी क्रंची लाडू आवडत असेल तर मी जेवढं डिंकाचं प्रमाण दाखवलं त्यापेक्षा दुप्पट प्रमाण जर तुम्ही घेतलं तर आणखीन छान असे कुरकुरीत लाडू तुमचे तयार होतील. या पद्धतीने हे असे सगळे लाडू मी तयार करून घेत आहे. बघा सहज एका हाताने लाडू वळला जातोय, इतके छान आपले लाडू तयार झाले. बरं, मिश्रण सुद्धा अजिबात कोरडं झालं नाहीये. शेवटचा लाडू वळेपर्यंत सुद्धा मिश्रण अगदी छान असं मौसूद राहिलं आहे आणि एका हाताने लाडू वळता येतोय, इतकं छान हे मिश्रण तयार झाले. कारण आपण पाक केला नव्हता. पाक तयार केल्यानंतर गूळ नंतर कडक होत जातो आणि मिश्रण शेवटी शेवटी कडक होतो. आता सगळेच लाडू आपले बनवून तयार झालेले आहेत. हे लाडू ना इतके आरोग्यदायी आणि पौष्टिक आहेत ना की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांच्याच हे फायदेशीर आहेत. आणि ज्या कोणी घरातील कर्त्या स्त्रिया असतात त्यांना तर कंबरदुखी, पाठदुखी, दिवसभराच्या कामाने थकवा येतो, याकरता तर हे लाडू अतिशय फायदेशीर आहेत. त्यामुळे प्रत्येक महिलेने हा एक लाडू सकाळी सकाळी खावा की जेणेकरून तिला दिवसभर उत्साह राहतो, त्याचबरोबर थकवा कमी होतो. असे हे तुम्ही सुद्धा आरोग्यदायी, शक्तीवर्धक, केसांपासून नखांपर्यंत सगळ्यांवर एकच उपाय असणारे रामबाण लाडू नक्की तयार करून पहा आणि तुमचा अभिप्राय मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना, नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा लवकरच भेटूयात. धन्यवाद.